गेल्या पंचवीस वर्षांपासून राज्याच्या राजकारणात महत्त्वाचं स्थान असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा इतिहास जाणून घेऊया. आजच्या पिढीतील तरुणाईनं तर आवर्जून हा व्हिडिओ पाहावा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेसाठी जीवाचं रान करणारा एक योद्धा, ज्याने त्यावेळी काँग्रेसची मुख्यमंत्री पदाची ऑफर देखील धुडकावून लावली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव, ध्वज, पक्षाचं चिन्ह आणि घटना हे ठरवण्यासह स्थापनेची सर्व प्रक्रियाच A ten या त्यांच्या शासकीय निवासस्थानी पार पडली. लाखो लोकांच्या उपस्थितीत पक्षाचा पहिला मेळावा ज्यांच्या अथक प्रयत्नातून पार पडला आणि पक्षाचं पहिलं प्रदेशाध्यक्षपदही ज्यांनी भूषवलं त्यांचं नाव Chhagan Bhujbal. पक्षावर आलेल्या प्रत्येक संकटामध्ये त्यांनी नेतृत्वाला खंबीर साथ दिली. पक्षाला नव्यानं उभं करण्यासाठी अथक प्रयत्न केले. पक्षाला सत्तेत बसवण्यासाठी ओबीसींची मोड बांधली आणि इतकं योगदान असूनही अनेकदा पदांच्या शर्यतीत त्यांना मागे ठेवलं गेलं, तरीही त्यांनी पक्षाची साथ सोडली नाही असं हे नाव. हे सर्व सुरू असतानाच त्यांनी येवला, लासलगाव, नाशिकसह महाराष्ट्र हितासाठी आणि ओबीसींच्या हक्क रक्षणासाठीही काम सुरू ठेवलं. काळाच्या ओघात पक्षाचं विभाजन झाल्यानंतर सत्तेसोबत जाण्याचा निर्णय घेतला, तो देखील या सर्वांच्या हिताला प्राधान्य देऊनच. त्यामुळे स्वाभाविकपणे अजितदादांच्या पक्षाचं बळ वाढलं. विधानसभा निवडणुकांमध्ये ओबीसी समाज संपूर्ण ताकदीनं महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला तो भुजबळ साहेबांमुळेच. उपेक्षितांच्या हक्कांसाठी लढणारा, विकासाचं व्हिजन असणारा आणि कामाची धमक बाळगणारा हा नेता आता ब्रँड बनलाय, Brand Bhujbal. त्यांनी पक्षासाठी दिलेलं योगदान, त्यांचं नेतृत्व ही राष्ट्रवादी काँग्रेसची खरी प्रेरणा आहे. त्यांच्या दूरदृष्टीमुळेच पक्ष भक्कम राहिला, ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. येवलेकरांनी पारखलेलं हे अनमोल रत्न भविष्यात देखील जिथं असेल शक्ती केंद्रही तिथेच राहील हे कोणीही नाकारू शकत नाही. कारण भुजबळ ब्रँड आहे, ब्रँड.